कर्जतमधील छत्रपती संभाजी महाराज स्मारकाशेजारी राहणारे सद्दाम अशफाक मिस्त्री यांचे स्पेअर पार्टचे शोरूम आहे. या शोरूम शेजारी त्यांची पांढऱ्या रंगाची टॉयोटो कंपनीची इनोव्हा कार 21 ऑगस्ट 2025 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास चोरी करून नेली. या गुन्ह्याच्या तपासाकामी पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड घेऊन तपास करण्यात आला. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वरोटे, सुशांत वरक आणि गुन्हे प्रकटीकरण पथकासोबत गुन्ह्याचा तपास सुरू केला. या पथकाने कर्जत शहर, कडाव, कशेळे, नेरळ चौक, खोपोली, खालापूर परिसरातील असंख्य CCTV footage तपासले. खात्रीशीर माहिती उपलब्ध झाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वरोटे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार संतोष खाडे, स्वप्नील ऐरुणकर, पोलीस नाईक प्रवीण भालेराव यांच्यासह राजस्थान येथे गेले. नंतर या पथकाने राजस्थानमधील वाडनेरा व जालौर जिल्ह्यात तपास सुरू केला. या तपासात ओमप्रकाश सवाईराम बिश्नोई आणि अशोक कुमार इससराम बिश्नोई यांना चतुराईने ताब्यात घेऊन त्यांनी चोरलेली इनोव्हा कार तसेच चोरीसाठी वापरलेली पांढऱ्या रंगाची स्विफ्ट रोजी जप्त केली. या दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.